आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अनिल भिसे आणि भीमा देव्हारे हे दोघे वडापाव खाऊन पाणी पित असताना अज्ञात भामट्यांनी त्यांची लाखो रुपये रोख रक्कम असलेली बॅग घेऊन धूम ठोकली आहे. ही घटना नऊ डिसेंबर रोजी राहुरी येथील बाजारतळ समितीच्या जवळ सकाळच्या सुमारास घडली आहे. अनिल आबाजी भिसे हे त्यांची राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती इथे भाजीपाला आडत आहे. नऊ डिसेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान भाजीपाला व्यापारी अनिल आबाजी भिसे आणि भीमा मगन देव्हारे हे बाजार समितीच्या जवळ येवले वडापाव इथे गेले. त्या ठिकाणी त्यांनी वडापाव खाऊन पाणी पिलं आणि पाणी पित असताना त्यांच्या जवळील एक लाख तीस हजार रुपये रोख रक्कम आणि कागदपत्र असलेली बॅग बाकड्यावरती ठेवली होती. भिसे आणि देव्हारे पाणी पित असताना त्यांच्यावरती पाळत ठेवून असलेला एक भामटा तिथे आला आणि त्यांची बॅग घेऊन पळून गेला. तेव्हा दुसरा एक भामटा समोर मोटरसायकलीवरती बसलेला होता. बॅग घेऊन पळाला भामटा त्या मोटरसायकलीवरती जाऊन बसला आणि दोनही भामट्यांनी मोटरसायकलीवरती नगरच्या दिशेनं धूम ठोकली आहे. भिसे यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत भामटे सुसाट वेगात निघून गेले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विजय नवले तसेच पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, नदीम शेख, चांद पठाण आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. परिसरामधील सीसीटीव्ही फुटेज तपासून भामट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र भर दिवसा वर्दळीच्या ठिकाणी पैशांची बॅग पळवल्यानं व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.